वाल्मिक कराडला अटक केल्याचा दावा करण्यात आलाय. बीडच्या स्थानिक वृत्तपत्रांनी या अटकेचा दावा केलाय. पोलीस किंवा सीआयडीकडून मात्र अधिकृत दुजोरा याबाबत अजूनही आलेला नाहीये. कराडला आजच कोर्टात हजर करतील अशी ही शक्यता यामध्ये वर्तवण्यात आली. तर बीड खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हा फरार होता आणि गेल्या कित्येक दिवसांपासून त्याचा शोध सुरू होता. सीआयडीचं पथक त्या ठिकाणी तळ ठोकून आहे. पोलीस आणि सीआयडीकडून अजून तपास सुरू आहे, मात्र अधिकृत दुजोरा नाहीये त्याच्या अटकेचा. मात्र बीडमधल्या स्थानिक वृत्तपत्रांनी त्याच्या अटकेचा दावा केलेला आहे. पोलीस आणि सीआयडीकडून मात्र अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. वाल्मिक कराडला आजच कोर्टात हजर करतील अशी शक्यता यामध्ये वर्तवण्यात आली आहे. बीड खंडणी प्रकरणामध्ये Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सध्या फरार आहे आणि पोलिसांकडून शोध सुरू आहे. तर या संदर्भात बीडमधलं सध्या वातावरण तापलेलं आहे, राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये आपण पाहिलं सातत्यानं मोठमोठे मोर्चे निघाले. विविध नेत्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अंजली दमानिया सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करता आहेत. तर राज्यातल्या वेगवेगळ्या स्तरातून अनेक नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि वाल्मिक कराडला अटक होईपर्यंत शांत बसणार नाही अशी आक्रमक भूमिका अनेकांनी घेतलेली होती आंदोलन स्थळावर. तेव्हा वाल्मिक कराडला अटक होतीये का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि या दरम्यान एक मोठी बातमी येते, वाल्मिक कराडला अटक झालेली आहे अशी स्थानिक वृत्तपत्रांनी बातमी दिली आहे. अर्थात या संदर्भात मात्र पोलिसांनी अजूनही दुजोरा दिलेला नाही. बीडच्या स्थानिक वृत्तपत्रांनी अटकेचा हा दावा केलेला आहे. सीआयडी सुद्धा पोलीस तपास करते आणि गेल्या 2 दिवसांपासून सीआयडीचे प्रमुख या ठिकाणी तळ ठोकून आहेत. विविध 9 पथकांद्वारे या ठिकाणी तपास सुरू आहेत आणि यामध्ये जवळपास अनेक ऑफिसर्स सहभागी आहेत तपासासाठी. कराडला आजच कोर्टामध्ये हजर करतील असं सुद्धा या वृत्तपत्रांमधल्या दाव्यांमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे काय या संदर्भातली आणखी अपडेट घडामोड आहे हे बीडमधून पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बीड खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराड फरार होता. बीडच्या स्थानिक वृत्तपत्रांनी दावा केलेला आहे त्याच्या अटकेचा, मात्र पोलीस किंवा सीआयडीकडून अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. राजकीय वातावरण सुद्धा Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर चांगलंच तापलेलं आहे आणि संतोष कराडला अटक करण्यात यावी, महत्त्वाचा आरोपी संतोष यामध्ये कराड असल्या वाल्मिक कराड असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थातच पोलिसांचा तपास या संदर्भातला अजून सुरू आहे. तपासाची जी चक्र आहेत ती अत्यंत वेगानं फिरत आहेत. दररोज वेगवेगळ्या अपडेट येतात, मात्र वाल्मिक कराडला अजूनही अटक केलेली नाहीये किंवा त्याच्या अटकेची अधिकृत बातमी पोलिसांनी दिलेली नाहीये. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडे. विशाल, स्थानिक वृत्तपत्रांमधून दावा केलेला आहे वाल्मिक कराडच्या अटकेसंदर्भातला, मात्र अधिकृत दुजोरा अजून या संदर्भात पोलीस किंवा सीआयडीकडून आलेला नाहीये. काय नेमके अपडेट आहे, काय घडामोडी या सगळ्या घडतात?
अगदी खरं आहे, वाल्मिक कराड याला अटक झाली याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. अगदी बीडचे स्थानिक जो काही माध्यम आहे ते सुद्धा आता वाल्मिक कराड याला अटक झाली आणि त्याला आज कोर्टामध्ये हजर करतील अशा पद्धतीची शक्यता वर्तवत आहे. प्रत्यक्षात गेली 2 दिवस सीआयडीची कार्यवाही जोरात सुरू आहे, त्याला शोधण्याचे प्रयत्न सुरू आहे. इतकेच नाही तर वाल्मिक कराड आणि त्यांच्यासोबत इतर जे 3 आरोपी आहेत त्या सगळ्यांचे बँक अकाउंट सुद्धा सीज केलेले आहे, फ्रीज केलेले आहे आणि या सर्व परिस्थितीत त्याच्या भोवती सीआयडीने त्यांचा पंजा चांगलाच आवळला होता असं चित्र आहे आणि त्यामुळं कुठेतरी वाल्मिक कराड हा सरेंडर करेल अशा पद्धतीची चर्चा सुरू होती आणि असं सगळं झालंय अशा पद्धतीची सूत्रांची माहिती मिळते आणि त्यामुळं बीडच्या स्थानिक माध्यमांनी त्याला अटक झालेली आहे आणि त्याला आज कोर्टात हजर करतील अशा पद्धतीचं सांगितलंय. आता अवघ्या थोडाच वेळ आहे आणि त्यानंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल. अनुपमा,
ठीक का, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा विशाल. आपण वेळोवेळी या संदर्भात चर्चा करू, अपडेट माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.